म्हणून तर इंदुरीकरांना दुःख झालं ना महाराज. कीर्तनकार म्हणून त्यांना नाही दुःख झालं महाराज. आता 2-4 दिवसापूर्वीपासून खूप सोशल मीडियावर इंदुरीकर महाराजांच्या काही क्लिपा व्हायरल होत आहेत. माझी महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती गड्यांनो, संप्रदायातल्या त्यातल्या त्यात सोशल मीडियातल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, नालायकपणा करा गड्यांनो, नालायकपणा करू नका असं माझं म्हणणं नाहीये, पण तो नालायकपणा कोणाच्या बहिणीपर्यंत, कोणाच्या मुलीपर्यंत आणि कोणाच्या बायकोपर्यंत जाईल एवढं नका नालायकपणा करू गड्यांनो. मग 2 दिवसापूर्वी त्यांनी कीर्तनात सांगितलं की कीर्तन करायची सुद्धा इच्छा राहिली नाही. अरे त्यांनी कीर्तनात सांगितलंय तुम्हाला आणि मला की गरिबांनी कर्ज काढून लग्न करू नका, ठीक आहे, मान्य आहे. आता लोक काढतात म्हणून त्यांनी सांगितलंय. अरे पण त्यांची परिस्थिती तुमच्या आणि माझ्यापेक्षा चांगली आहे. संप्रदायात एवढं मोठं 30-35 वर्षापासून जो माणूस दररोज 2-2 3-3 कीर्तन करतोय, बोलणाऱ्या माणसाने थोडा विचार केला पाहिजे की आपण कोणाला बोलतोय, काय बोलतोय, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, मला काही कळत नाही महाराज. ज्याला घरात बायको विचारत काय बोलताय, काही विचार आहे का तुम्हाला? अरे कीर्तनकार आहे तो, तो काही पुढारी नाहीये, राजकारणी नाहीये. त्या माणसामुळे हजार मुलांनी आतापर्यंत माळ्या घातलेल्या आहे. त्या महाराजामुळे हजार लोकांनी लग्नातले डीजे बंद केलेले. महाराज पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या वराती त्या माणसामुळे बंद झालेल्या आहे. आणि त्या एकूण त्या एका लेकीच्या लग्नामध्ये तो माणूस थोडा आनंद उत्सव साजरा करतोय, तर आपण लोकांनी काही बी तोंड सुख घ्यायचं. अरे मोबाईल जरी तुमच्या बापाचा असेल तरी कमेंट करताना थोडी तरी अक्कल असली पाहिजे की आपण कोणाला बोलतोय. ज्या माणसाला पोरगी महाराज तो माणूस चुकून सुद्धा चुकीची कमेंट करणार नाहीये. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माझी हात जोडून विनंती आहे, संप्रदायातल्या माणसाविषयी बोलताना थोडा विचार करा रे. किती आमच्यासारख्या लोकांनी कीर्तन केले म्हणजे इंदुरीकर महाराज सारखा परत माणूस होईल का महाराज? 30 वर्ष ज्या माणसाने यात किंचितही क्रेज कमी होऊ दिली नाही, एवढं सोपं नाहीये महाराज. ते 3 कीर्तन असू द्या, टाइम कोणताही असू द्या, समाज तेवढाच आहे. आणि मग एवढा जर संप्रदायातला हिरा असेल तर अशा हिऱ्याविषयी जर कोणी चुकीचं बोलत असेल तर मी तरी वारकरी संप्रदायाचा कीर्तनकार म्हणून अशा नालायक लोकांचा जाहीर संप्रदायातून निषेध करतोय महाराज. ज्यांनी ज्यांनी या क्लिपा टाकल्या अशा मीडियावाल्यांचा सुद्धा मी संप्रदायाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि महाराजांना सुद्धा माझी विनंती आहे, अशा भुकणाऱ्या कुत्र्याकडे लक्ष देऊ नका. ज्या झाडाला फळं जास्त आहेत त्याच झाडाला लोक दगड मारतात, ज्याला फळं नाही फुलं नाही त्याला लोक दगड मारत नाही. तुम्ही फक्त एक सूत्र ध्यानात ठेवायचं, हत्ती चले बाजार और कुत्ते भुके हजार. ज्याला घरात बायको आंघोळीला पाणी टाकत नाही ते सुद्धा म्हणतो नरेंद्र मोदीला अक्कल नाही, बावळ्या तुझं बजेट किती आहे.
तू बोलतो काय <laughs> तुला कळलं पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितलं की बा मी आता 2-3 दिवसात येतोय, एखादी क्लिप तयार करतो, मला कीर्तन करायची इच्छा नाही. 2-4 बावळ्या लोकांनी कमेंट चुकीची केली म्हणजे तुम्ही एवढं उद्विग्न होण्याचं कारण नाहीये. अख्खा वारकरी संप्रदाय तुमच्या सोबत आहे आणि मी कीर्तनकार म्हणून माझा इंदुरीकरांना जाहीर पाठिंबा आहे. म्हणून मला एवढंच सांगायचंय तुम्हाला की बाप तुम्ही झाल्यानंतर तुम्हाला कळेल, ज्या दिवशी बाप जाईल ना, अरे सचिन तेंडुलकरांना भारत, फक्त आपल्या ग्रामीण भागामध्ये थोडा शेतकरी वर्ग जास्त आहे आणि शेतातून यायला उशीर होतो, त्याच्यामुळे थोडा वेळ कमी जास्त होतो. पण या नांद्रे कुटुंबियांना द्यावे तेवढे धन्यवाद. 7 ते 9 वेळ पाहिल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि एकदम आनंदात माणूस जागृती अवस्थेमध्ये कीर्तन ऐकतोय. विठाला विठाला, आवाज कमी कर, शिट्टी मार. अगदी सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय, नजर लागावा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. अभंग नाथ महाराजांचा हे उपदेशपर प्रकरणातील आहे आणि नाथ महाराज तुम्हाला आणि मला दोन दृष्टांताद्वारे सावध करत आहेत. हे बघा बसणारे मंडळी, जाणं या निसर्गाचा नियम आहे, जाणं या प्रकृतीचा नियम आहे. जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचं. अरे बऱ्याचशा ठिकाणी तेरवीला गेलो, अंत्ययात्रेला गेलो, ते वर्षश्राद्धाच्या कीर्तनाला गेलो की फेटा बांधत असताना त्याचे कुटुंबीय आमच्याकडे येतात आणि रडतात, सांगतात, दादा हो दादा, खूप काही कष्ट केले हो आमच्या बापाने आमच्यासाठी, खूप काही कष्ट केले आमच्या आईने आमच्यासाठी. थोडा आवाज कमी कर, शिट्टी मारतोय माझा आवाज. खूप काही कष्ट आमच्या आईने आमच्यासाठी केले, बापाने केले. आता त्यांच्या आरामाचे दिवस आले, आता त्यांचे खाण्यापिण्याचे दिवस आले. आमचे वडील आम्हाला सोडून, ठेवा ते मोबाईल घ्या ना, बसा त्याला, ठेवा आले. आपण तेरवीच्या कीर्तनाला जाऊ, फेटा बांधता बांधता त्यांच्या कुटुंबियातले लोक सांगतात, बाबा हातावर पोट होतो माझ्या वडिलाचं, आम्हाला खूप चांगलं शिकवलं, मोठं केलं ना, आता त्यांच्या आरामाचे दिवस आले, आता आम्हाला त्यांची थोडी सेवा करण्याचे दिवस आले, आमचे वडील आम्हाला सोडून गेले. काही सांगतात माय सोडून गेली, काही सांगतात बायको सोडून गेली, काही सांगतात मित्र सोडून गेला, काही सांगतात भाऊ सोडून गेला. बसणारे मंडळी लक्ष देऊन कीर्तन ऐका. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाही रे गड्यांनो. लक्ष देऊन ऐका. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे, जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव करंजाळा नाहीये. तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव अंबड नाहीये. तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव जालना नाहीये, महाराष्ट्र नाहीये, भारत नाहीये, हिंदुस्थान नाहीये, जग नाहीये. तुम्ही आणि मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव मृत्यूलोक आहे. काय आहे? मृत्यूलोक. आणि या मृत्यूलोकाचा एक GR आहे. कबीर बाबा सांगतात, आवाज कमी ठेवा म्हणजे गोड वाजेल अजून. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढा, कोई बंधा जंजीर. अरे प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी इकडे नो, प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळं आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं ठिकाण वेगळं आहे. बरेचसे लोक म्हणतात, महाराज माझ्या वडिलाला हृदयविकाराचा झटका आला होता हो, अर्ध्या तासात जर पेशंट जालन्याला गेला असता तर पेशंट वाचला असता. अरे डॉक्टरच्या जवळ आलेल्या अटॅक आलेल्या माणसाला सुद्धा डॉक्टरला वाचवता येत नाही, द्या सोडून. अरे डॉक्टरला हृदयविकाराचा झटका आला तर स्वतःला डॉक्टरला वाचवता येत नाही, तुमचं माझं काय घेऊन बसले महाराज. अरे अपघात एक तुमच्या जाण्याचं कारण आहे, हृदयविकाराचा झटका एक तुमच्या जाण्याचं कारण आहे, करोना एक तुमच्या जाण्याचं कारण आहे, रोग एक तुमच्या जाण्याचं कारण आहे. अरे देवाला तुम्हाला आणि मला घेऊन जाण्यासाठी काहीतरी कारण करावं लागेल का नाही? बसणारी मंडळी थोडं लक्ष देऊन कीर्तन ऐका. मी तुमच्या समोर उभा आहे असा आता बघा माझ्याकडं, आणि मी लगेच मरल का हो? नाही मरणार ना. त्याच्यासाठी मला चक्कर यावं लागेल, काहीतरी घामाची काहीतरी प्रक्रिया शरीराची झाली पाहिजे ना, त्याशिवाय कसा मरल माणूस? तसं मरणार नाही. मग अटॅक असेल, अपघात असेल, कोरोना असेल, कॅन्सर असेल, हे तुमच्या जाण्याचे कारण आहे. पण ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्या प्रत्येक माणसाला जायचंय. अरे अवतारिक लोकांना जर या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली तर तुमच्याने माझ्या बापाचं काय घेऊन बसले गड्यानो? विश्वमालकाला आपल्या बापा, विश्वमालकाच्या बापाला सुद्धा या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली. महाराज सांगतात, एथ नाही उरो आले अवतार, एरते पामर. थोडा बेस कमी कर. जीव किती. बसणारे मंडळी, अवतारिक लोकांना जर या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली तर तुमच्याने माझ्या लोकांचं काय घेऊन बसले? मग बसणारे मंडळी एक वाक्य लक्ष देऊन ऐका, जाणं तुमच्याही हातात नाहीये, जाणं माझ्याही हातात नाहीये. कधी जाणार आहे तुम्हालाही माहित नाही, कधी जाणार आहे मलाही माहित नाहीये. पण कसं जायचंय तुमच्याही हातात आहे आणि कसं जायचंय माझ्याही हातात आहे. विको कमी करा थोडा, आवाज कमी ठेवा माझा. कसं जायचंय तुमच्याही हातात आहे आणि कसं जायचंय माझ्याही हातात आहे. बसणारे मंडळी, आमच्या बाळासाहेबांच्या वर्षश्राद्धाला उपस्थित सगळे माझे वडीलधारे मंडळींनी फक्त या कीर्तनातून एवढा आदर्श घ्या की मी गेल्यानंतर माझ्याही पोरांनी माझं वर्षश्राद्ध घातलं पाहिजे. तुम्ही एवढं नका चांगलं जगू की महाराष्ट्र तुमच्यासाठी रडल, मला माहिती तुम्ही एवढं चांगलं नाही जगू शकत, पण कमीत कमी तुमचा जालना जिल्हा तुमच्यासाठी रडला पाहिजे एवढी तर प्रत्येकाने तयारी केली पाहिजे. बरं जाऊ द्या, जालना जिल्हा लय मोठा आहे, तालुका कोणता आहे तुम्हाला? अंबड तालुका आपल्यासाठी रडला पाहिजे एवढं तर चांगलं जगा. आता याच्यापेक्षा अजून किती खाली येऊ? बस जाऊ द्या तालुका, कमीत कमी तुमचं करंजाळा गाव तुमच्यासाठी रडावं, याच्यापेक्षा मी सबसिडी द्यायला काही कॅबिनेट मंत्री नाहीये. अरे गावाने आपल्यासाठी रडावं एवढं तर चांगलं जगावं. काही काही तर माणसं एवढे वाईट वागतात की अख्खं गाव त्याच्या मरणाची वाट पाहतं. महाराज कधी हा नालायक मरल गाव सुखी होईल. अरे लोकांनी आपल्यासाठी मरणाचा नवस करावं एवढं वाईट कशाला जगता? या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माझे छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस गेले त्यावेळेस महाराष्ट्र पोरका झाला यात नवल नाहीये. त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला यातही नवल नाहीये. सगळ्या महाराष्ट्राला दुःख झालं, त्यांच्या मित्रांना दुःख झालं, काहीच नवल नाहीये. अरे छत्रपती शिवाजी महाराज गेले ही बातमी वाघ्या नावाच्या कुत्र्याला कळल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्यानं महाराजासोबत प्राण सोडलाय, असा इतिहास आपण मोठ्यांच्या मुखातून ऐकतोय. बसणारे मंडळी, आपल्यासाठी कुत्रे नाही मरणार याची गॅरंटी मी तुम्हाला स्टॅम्पवर देतो, पण आपल्यासाठी दोन लोक तर रडले पाहिजेत. कबीर बाबा सांगतात, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो जग रोए हम हासे. असं जीवन जगा गड्यानो की तुम्ही गेल्यानंतर निश्चित लोकांच्या डोळ्याला धारा लागल्या पाहिजेत. अगदी 2-4 दिवसावर माझ्या ज्ञानोबरायचा सोहळा आलाय. अख्खा महाराष्ट्र माझ्या ज्ञानोबरायच्या सोहळ्याच्या जाण्याची तयारी करत आहे. अगदी 22 वर्ष जगले हो माझ्या ज्ञानोबाराय, जास्त जीवन नव्हतं माझ्या ज्ञानोबरायचं, पण काम एवढं सुंदर केलं, कार्य एवढं सुंदर केलं माझ्या ज्ञानोबरायचं ज्ञानोबरायनी की विश्वाच्या मालकाने एक हात धरावं आणि निवृत्तीनाथ दादाने हात धरावं आणि म्हणावं, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. काय वातावरण आहे. नदीची अमाशा घातले माजवन, तैसे जनवर काल.